खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांच्या मार्फत काजूवाडीमधील शाळकरी मुलांना वह्या वाटप. उन्हाळी सुट्टीनंतर सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. सुमारे एक महिन्यापासून शाळा सुरू झाल्या असून मुलांच्या शालेय वस्तू खरेदी करताना पालक अनेक ठिकाणी दिसत आहे. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये म्हणून व मुलांना अभ्यासासाठी महत्त्वाचे असल्यापैकी वह्या या गरजेच्या आहेत. याबाबत आपल्या प्रभागातील शाळकरी मुलांना मोलाचे सहकार्य म्हणून नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांनी काजूवाडीमधील सर्व शाळकरी विद्यार्थ्यांना वह्या वाटप केले. केलेल्या सामाजिक कार्याचे समाधान व्यक्त करत राजू गायकवाड यांनी मुलांना केलेली मदत ही मोलाची असल्याने पालकांनी व नागरिकांनी माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड यांचे आभार मानले आहे.
शांत बसा. तुम्ही आता ज्या वर्गामध्ये शिकताय त्या वर्गामध्ये तुम्ही पास झाल्यानंतर पुढच्या वर्षी तुम्हाला मी हे वही आणि पेन आणि पेन्सिल देईन, पण तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करायचा. करणार ना? आपल्या आई वडिलांचा आणि आपल्या काजूवाडीचं नाव रोशन करायचा. शिक्षण हे फार महत्वाचं आहे आजच्या युगामध्ये बाळांनो. आम्ही बघा शिक्षण घेतले म्हणून इथं आहोत आणि म्हणून शिक्षण पहिले घ्यायचं. हा.
चला, सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.